बिद्री साखर कारखान्यानं यावर्षीच्या गाळप हंगामासाठी उसाचा दर प्रतिटन ३,४५२ रुपये जाहीर केला असला तरी हा दर शेतकऱ्यांच्या हिताचा नसल्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतली आहे. दर प्रतिटन किमान ३,७५१ रुपये मिळाल्याशिवाय कोणताही साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही, असा ठाम इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी बिद्री इथं पत्रकार परिषदेत दिला.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ऊस दराबाबत बिद्री इथं पत्रकार परिषद घेतली. बिद्री साखर कारखान्यानं यावर्षीच्या गाळपाला येणाऱ्या ऊसाला ३,४५२ रुपये दर जाहीर केलाय. तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. जयसिंगपूरमध्ये झालेल्या ऊस परिषदेत ठरल्याप्रमाणे प्रति टन ३,७५१ रुपये दर द्यावा, अन्यथा 10 नोव्हेंबर नंतर जिल्ह्यातील कोणताही साखर कारखाना सुरू करू देणार नाही, असा इशारा यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिला. बिद्री साखर कारखान्यानं जाहीर केलेला ३,४५२ रुपयांचा दर शेतकऱ्यांवर अन्याय करणारा आहे, असाही आरोप संघटनेनं केलाय.
बिद्री राज्यात उच्चांकी दर देतो म्हणून टिमकी वाजवणारे के.पी. पाटील साहेब, बिद्री सहकारी साखर कारखान्याचा FRP प्रमाणे 3552 रुपये दर बसत असताना आणि 1966चा शुगर can act सुद्धा सांगतोय की 14 दिवसात तुटल्यानंतर FRP पूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली पाहिजे. असं असताना सुद्धा ते 3452 रुपये या ठिकाणी बोलायला आहेत. हे खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. दुसऱ्या बाजूला आम्ही ऊस परिषदेमध्ये 3751 रुपये त्या ठिकाणी पहिली उचल मागितलेली आहे आणि ती पूर्ण अभ्यासपूर्वक मागितलेली आहे. या ठिकाणी एक दोन पावलं मागं पुढं व्हायला तयार आम्ही आहे. त्यासाठी 10 तारीख आम्ही या ठिकाणी अल्टिमेट तुम्हाला दिलेली आहे. 10 तारखेच्या आत तुम्ही आम्हाला योग्य तो दर द्यावा आणि कारखाना सुरू करावा, आमचं काही या ठिकाणी मत नाही.
काही कारखान्यांमध्ये चेअरमन, संचालक, त्यांच्या नातेवाईक आणि काही सभासद यांच्या नावावर 500 टनांपेक्षा जास्त ऊस उतरवला जातो, असाही आरोप संघटनेनं केलाय.
बिद्री साखर कारखान्यात 500 टन ऊस घालणाऱ्यांची यादी, कुणाकुणाच्या नावावर 500 टन ऊस जातोय आणि त्यांनी त्यांचं क्षेत्र किती आहे याची कृपया के.पी. पाटील साहेब यांनी किंवा व्यवस्थापनानं आम्हाला यादी द्यायची आहे. आमच्या माहितीनुसार संचालक मंडळ आणि जवळचे काही हितचिंतक यांच्या नावावर फार मोठा ऊस जातोय, तेव्हा त्यांची जी काही ओढणी आहे ती आमच्या सर्व सभासदावर बसते आणि त्याचा कोणत्याही प्रकार चांगल्या प्रकारे विचार व्हावा. के.पी. पाटील साहेब म्हणतात धर्मकाटा आहे, तर धर्मकाटा जरी असला तरी तुम्ही आत्मचिंतनाची तुम्हाला गरज आहे.
पत्रकार परिषदेला जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, जिल्हा सरचिटणीस नितेश कोगनुळे, विठ्ठल पाटील, साताप्पा पाटील, आनंदा घारे, अशोक पाटील, भागोजी कांबळे, नामदेव भराडे यांच्यासह स्वाभिमानीचे कार्यकर्ते उपस्थित होते.